हाय फ्रेंड्स, तर इथे मी कांदा, गाजर, बीट, लसूण, मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 3 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि इथे 15 ते 20 सोयाबीन आणि 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. मिरच्या घातल्या की लसूण टाकायचं आहे, त्यात अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जे आपण सोयाबीन भिजून घेतलेले होते ते या मिक्सरच्या भांड्यात घालून याचे बारीक असं पेस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे बाजूला मी एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण ही बारीक केलेली पेस्ट काढून घेणार आहोत. आता इथे मी सर्व पेस्ट काढून घेतलेली आहे. आता यावरती असा किसणीने जे आपण बटाटे उकडून घेतले होते ते असे किसून घालायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला जो कांदा आहे तो असा हाताने मॅश करून घालायचा आहे. त्यानंतर इथे एक गाजर किसून घेतलं होतं ते घातले, बीट घातलेलं आहे एक, भरपूर सारी अशी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर बेसन पीठ, त्यानंतर वरती मसाले घालायचे आहेत आपल्याला. 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा काळं तिखट घातलेला आहे, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद घातलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित असं एकजीव करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताला तेल लावून याची अशा पद्धतीने एक टिक्की बनवून घ्यायची आहे. तुम्ही याला हवा त्या आकार देऊ शकता. मी याला अशा पद्धतीने चौकोनी आकार देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. त्यानंतर इथे बाजूला एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यावरती तेल घालायचं आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी ब्रेड क्रम्स देखील वापरू शकता. त्यामध्ये हे आपण टिक्की जी बनवून घेतली होती त्याला वरून असं अशा पद्धतीने शेवया लावून घ्यायच्या आहेत आणि या पॅनवरती या टिक्क्या ठेवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी इतक्या सगळ्या टिक्क्या तयार केलेल्या आहेत. त्याला शेवया लावून घेतल्या आहेत आणि पॅनवरती ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला खरपूस असा लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी तुम्हाला पलटून दाखवत आहे. छान असा आपल्या टिक्क्यांना गोल्डन लाल असा कलर आलेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने घरी आलू टिक्की नक्की ट्राय करा. इथे बघू शकता तुम्ही आपले सर्व टिक्के मी अशा पलटी करून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी इथे बघा ही आपली टिक्की तयार झालेली आहे. मस्त क्रिस्पी होते. तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.